नमस्कार मित्रांनो, मी रोहित. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकार विविध प्रकारच्या योजना राबवत असतात. विधानसभेत जे काही विधेयक मांडलं गेलेलं आहे त्या विधेयकांमध्ये योजनेचा तपशील सांगण्यात आलेला आहे. मित्रांनो, कोणत्या कोणत्या योजना आहे ते जे ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात येणार आहे हे सांगण्यात आलेलं आहे, हे मांडण्यात आलेले आहे. आणि ह्या योजना कोणकोणत्या आहे, कोणासाठी या योजना आहे, कोणासाठी यामध्ये सांगितलेलं आहे. चला तर मित्रांनो, हे व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर बघूया मित्रांनो, विधानसभेमध्ये मांडण्यात आलेलं विधेयक. तुम्ही इथे बघू शकता, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 5 प्राधिकृत प्रकाशन. बघा खाली बघा, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 72, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक 2025. या विधेयक उपक्रमांक महाराष्ट्र राज्यातील दोन नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 असे म्हणाले. तो तात्काळ अंमलात येईल. बघा खाली आल्यावर इथे सर्वात पहिले व्याख्या दिलेली आहे. ज्येष्ठ नागरिक कोण? इतर काहीही असलेले तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचे पुरुष अथवा महिला वय 65 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती म्हणजे तो ज्येष्ठ नागरिक. लक्षात ठेवा मित्रांनो. बघा खाली बघा 3 नंबरला, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. बघा अ मध्ये ज्येष्ठ नागरिकांना, बघा ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7,000 रुपये मानधन, आर्थिक सहाय्य म्हणून नागरिकांना 7,000 रुपये मानधन दिलं जाईल. आणि ब मध्ये ज्येष्ठ नागरिकांना आजारी झाल्यास त्यास 5 लाख रुपयाची शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा पुरवल्या जाईल मित्रांनो. आणि तसंच क मध्ये बघा मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये पर्यंत अनुदान दिले जाईल. महाराष्ट्र दर्शनासाठी म्हणजे देवदर्शनासाठी झालं, कोणत्या स्थळी फिरण्यासाठी, अशा ठिकाणी फिरण्यासाठी म्हणजेच महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये दिले जाईल. ड मध्ये ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची, जेवण्याची इत्यादी सर्व व्यवस्था. ई मध्ये बघा, ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबर दिला जाईल मित्रांनो.
राज्य शासनाने असे सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विधानसभेमध्ये विविध विधेयक मांडण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे विधेयक डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील आमदार यांनी हे विधानसभेमध्ये विधेयक मांडलेलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक आधी जडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदत करीत नाही. अशा परिस्थितीत 70 वर्षीय वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वय वंदना योजना, रेल्वेतर्फे 60 वर्ष व त्यावरील वर्ष ते असलेल्या महिलांना रेल्वे तिकीट 50% आणि 65 वरील वर्ष असलेल्या पुरुषांना 50% तिकीट सवलत दिलेली आहे. या राज्य परिवहन मंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकीट दरामध्ये 50% सवलत दिली आहे. बघा मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी 60 वर्ष पूर्ण आणि त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांना आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्याचे आदेशीय तरतूद हा विधेयक मुख्य उद्देश आहे. म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे काही विधेयक योजना मांडलेले आहे, त्यांचे सोयीसुविधा मांडलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता. राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्तित खर्च होण्याची शक्यता आहे. म्हणजे या राज्याच्या निधीतून मध्ये हा सर्व खर्च केला जाईल. त्यानंतर हे समजेल. त्यानंतर काही अटी शर्ती मंजूर झाल्यावर, म्हणजे एक्झॅक्ट अटी शर्ती मंजूर झाल्यानंतर GR निघेल मित्रांनो, आणि GR आल्यानंतर ही योजना चालू होईल. हे विधेयक आहे मित्रांनो. काही अटी शर्ती आल्या, GR आला तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवला जाईल मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.